Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. जामखेड येथील उद्योजक आकाश दिलीपजी बाफना आणि शिवकुमार डोंगरे मित्रमंडळाच्या वतीनं आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची विधानसभा परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल तसेच दिलीप काका बाफना यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. दिलीप शेठ बाफना यांच्या निवासस्थानाच्या समोर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामुळे दिलीप शेठ बाफना यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवार आणि व्यापारी बांधवांनी शुभेच्छा देऊन सत्कार केला आहे. यावेळी जामखेड शहरामधील व्यापारी, मित्रपरिवार, पत्रकार बंधू आणि जामखेड शहरामधील नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खरं तर दोन महत्त्वाच्या गोष्टी आता या ठिकाणी घडलेल्या आहेत. एक, महाराष्ट्रामध्ये जामखेड आणि कर्जत तालुक्याचं नाव निघेल असे घोषणा व गोष्ट म्हणजे माननीय आमदार राम शिंदे साहेबांना सभापती होण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं म्हणून जामखेडकरांनी त्यांचं कौतुक म्हणून या ठिकाणी मिरवणूक ठेवलेली होती. आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आमचे स्नेही, आमचे गुरु आणि आमचे सर्वेसर्वा दिलीपजी बाफना यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचंही औचित्य साधून या ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम ठेवलेला आहे. खरं तर अचानक साहेबाला जावं लागलं या मिरवणुकीतून, त्यामुळं दिलगिरी व्यक्त करतो आणि साहेबांच्या वतीने आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने त्या ठिकाणी दिलीप शेठला खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या जन्मदिनाच्या इथून पुढचं आरोग्य, आयुष्य त्यांचं आरोग्य संपन्न, समृद्धी, सुखाचं आणि चांगल्या पद्धतीने लोकसेवेसाठी जावं अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
आजचा दिवस मी माझ्या दृष्टीने फार आनंदाचा मानतो. आपल्या जवळचे आपल्या तालुक्यातील माननीय राम शिंदे यांना विधान परिषद अध्यक्षपदी निवड झाली, याबद्दल प्रथम मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि दरवर्षी आमचा 1 तारखेला वाढदिवस असतो, ते औचित्य साधून आमच्या आकाश निवडण्याच्या मित्रमंडळाने हा कार्यक्रम आयोजित केला होता. परंतु साहेबाला काही अडचण आल्यामुळं ते अचानक इथून त्यांच्या घरी गेले. कुणीतरी म्हणलं की आई त्यांची सिरियस असल्यामुळं ते गेले. तर मी न करणारा असा कार्यकर्ता नाही. साहेबाची भावना आमच्यावर होतीच. कुणी काही उठेल जामखेडमध्ये की यांच्या कार्यक्रमाला गेलेच नाही, काही नाही, परंतु त्यांचं आमचं मनापासून प्रेम असल्याबरोबर आज नाही, गेली 15 वर्षापासून त्यांचं आमचं प्रेम आहे. आणि दुधा साखरमध्ये आज आपल्या तालुक्याचे नेते आणि सगळ्याचे आवडते असे मधु आबा यांनी तर 99% वाटा त्यांचा निवडणुकीमध्ये उचललेला होता.
थोड्या मताने पराभव झाला, परंतु शिंदे साहेबांचे नशीब एवढे मोठे आहेत की त्यांना देवेंद्र फडणवीससारखे नेते भेटले आणि आज राज्यपाल नंतर दुसरं पद जे मुख्यमंत्र्याच्या लेवलचं पद आहे ते आज त्यांना मिळालं आणि आमच्या जामखेड कर्जतची शान ठेवली. याबद्दल मी सगळ्याचे मनपूर्वक आभार मानतो. जे कार्यकर्ते हजर राहिले, नाही हजर राहिले, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानून मी परमेश्वर विठ्ठलाच्या प्रार्थना करतो की मला इथून पुढच्या आयुष्यामध्ये चांगली समाजसेवा घडावी. आबाच्या नेतृत्वाखाली आम्ही तालुक्यात काम करणार आहेत. आबाला तुम्ही एक वर्षापासून म्हणलं की तुम्हाला खुर्चीवर ज्या दिवशी बसवील त्या दिवशीच माझं समाधान होईल. आणि माणूस हा योग्य माणूस आहे. कोणाचा समारंभ असो, कोणाचं लग्न असो, कोणाची मौत असो, कोणाचा टेळा असो, छोटा मोठा घरगुती कार्यक्रम असो, आबा तिथं हजर असल्याशिवाय ते कार्यक्रम पूर्ण होत नाही, असे जामखेड तालुक्याच्या लोकांची भावना झालेली आहे आणि ती इथून पुढच्या काळात जास्त जास्त आपल्याला सेवा देण्याचा प्रयत्न करते. मी पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार मानून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जामखेडचे भूमिपुत्र माननीय प्राध्यापक नामदार राम शिंदे साहेब यांची महाराष्ट्र सर्वोच्च असे जे सभापतीपद आहे, विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल मी आकाश दिलीप बाफना व आमच्या संपूर्ण मित्रपरिवारातर्फे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देऊन त्यांची अजून वर्णी व्हावे आणि भविष्यामध्ये साहेब उद्या महाराष्ट्राचं नेतृत्व करतील ही आम्ही अपेक्षा ठेवतो आणि साहेबांना शुभेच्छा देतो.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.